नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कमळी आणि ऋषीचं होणार आता लग्न, तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, नयनतारा मॅडमनी चक्क आता ऋषीसाठी मुली बघायला सुरुवात केलेली असते आणि त्यामधून ऋषीला कोणती देखील मुलगी आवडत नसते, हे तुम्ही देखील पाहिलं असेल. पण ऋषीच्या मनामध्ये आता हळूहळू कमळीबाबतचं प्रेम जागायला सुरुवात झालेली असते आणि ऋषीला हे देखील वाटत असतं की आपल्यासाठी परफेक्ट मुलगी म्हणलं तर कमळीच आहे, दुसरी कोणी देखील नाही आहे. पण हेच सगळं काय मात्र ऋषीला ऋषीच्या वहिनींनी देखील सांगितलेलं असतं. पण त्यावेळेस मात्र ऋषीला त्याच्यावरती विश्वास नसतो. ऋषी म्हणतो की कमळी आणि मी फक्त फ्रेंड्स आहेत, या पलीकडे आमचं काही देखील नातं नाही. पण मित्रांनो, आपली कमळी स्वभावाने एवढी चांगली असते ना, त्याच्यामुळे ती सगळ्यांची मनं जिंकत असते. तुम्हीच पाहिलंच असेल की आता महाजन कुटुंबामध्ये देखील कमळीची किती चर्चा होत असते, कारण की तुम्हाला माहितीच आहे की पूर्ण आजीने ह्यांनी सगळ्यांनी मिळून ह्या कामिनीने आपल्या कमळीला बाहेर काढलं होतं, परंतु त्याच सन्मानाने आपल्या कमळीला परत त्याच घरामध्ये घेऊन जाण्यात येतं. कारण की कमळी पण जाते फक्त आणि फक्त तिच्या आजोबांसाठी. तिला वाटत असतं की आजोबा लवकरात लवकर बरे व्हावे आणि मी जर मालिश केल्यामुळे आजोबा बरे होत असेल तर मला तिथे जायला काही देखील हरकत नाही. त्याच्यामुळेच आता पूर्णाजी आणि कमळी ह्या दोघींचं नातं देखील आता घट्ट होतंय हळूहळू. आणि हे सगळं पाहून मात्र राजनला देखील खूप आनंद होत असतो, कारण की ते सगळे जणांना असं वाटत असतं की त्यांची मोठी नात म्हणजे कदाचित कमळीच असते. पण हे सगळं होत असताना तुम्हाला माहीतच आहे की कमळीवरती जळणारे देखील खूप सारे आहेत. म्हणजेच ह्या कामिनीला, रागिनीला आणि ह्या अनिकाला आपली कमळी बिलकुल देखील आवडत नाही. आणि ही कामिनीने तर आत्तापर्यंत एवढं पाप केलं की ह्याची शिक्षा जर हिला द्यायला गेलं तर सगळे जणांना लाज देखील वाटेल हिची, कारण की हिला शिक्षा काय द्यावी याचाच विचार करावा लागेल. कारण की तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, कारण की कमळीच्या आईला ज्यावेळेस मात्र कमळी आपली लहान होती त्यावेळेस मात्र राजनपासून दूर करण्याचा प्रयत्न कोणी केला होता, ह्या कामिनीने. कारण की कामिनीने गुंड पाठवून आपल्या सरूला, म्हणजेच तिचं पहिलं नाव गौरी होतं, त्या गौरीला मारण्याचा प्रयत्न केला होता. आणि गौरी एवढ्या मोठ्या संकटातून वाचून चक्क त्या गावाकडे गेलेली असते आणि त्या ठिकाणी आपल्या कमळीला तिने वाढवलेलं असतं. पण त्यावेळेस मात्र ह्या कामिनीला वाटत असतं की तिने त्या गौरीचा पूर्णपणे खेळ खतम केला, म्हणजेच तिला संपवून टाकलं. पण आपली गौरी त्या एवढ्या मोठ्या संकटातून वाचलेली असते आणि दुसऱ्या गावामध्ये जाऊन राहते आणि त्या ठिकाणी तिचं नाव बदलते आणि सरू नावाने राहत असते. आणि त्याच्यामुळेच आपली कमळी देखील आता मुंबईमध्ये आलेली असते. पण मित्रांनो, सरूला हे सत्य अजूनपर्यंत माहीत नसते की कमळी मुंबईमध्ये गेली तर खरे, पण ह्या महाजनांच्या घरी तर नाही ना गेली. कारण की तुम्हाला माहितीच आहे की आपली सरू ह्या यांना चांगलंच ओळखते. कारण की सरूला आणि राजनचं लग्न झालं, त्याच्यानंतर ह्या कामिनीने सगळे काही कुटाने करून तिच्या मुलीचं लग्न आपल्या राजन सरांसोबत लावलेलं असतं. कारण की सरूची आई त्यावेळेस मात्र राजन सरांच्या घरी नोकराचं काम करत असते आणि त्यावेळेस मात्र आपल्या राजन सरांना देखील आपल्या सरूवरती प्रेम झालेलं असतं. पण हे सगळं झाल्याच्या नंतर मात्र राजन देखील त्यांना सगळीकडे वेड्यासारखा शोधत असतो, हे तुम्ही पाहिलंच असेल. राजनला अजूनपर्यंत सरू देखील भेटलेली नसते आणि त्याची मुलगी कमळी देखील भेटलेली नसते. पण तुम्हाला माहितीच आहे की पूर्णाजीचा पूर्णपणे देवावरती विश्वास असतो, त्याच्यामुळे ती देवाला म्हणत असते की माझी मोठी नात कधी ना कधी मला मिळू दे. आणि मित्रांनो, देवाचा चमत्कार बघाच ना, आपली कमळी देखील त्यांच्या घरामध्ये जाते, आजोबांची सगळी काही सेवा करते आणि पूर्णाजी आणि कमळी ह्यांचं नातं देखील आता जास्तीत जास्त घट्ट बनलं. आणि राजनला देखील हळूहळू आता कमळी आवडायला लागलेली असते, कारण की राजनला कळतं की ह्या कमळीवरती सेम टू सेम माझ्या गौरीसारखे सगळे संस्कार आहेत, कारण की माझी गौरी देखील सेम टू सेम अशीच होती. त्यावेळेस मात्र तुम्हाला माहीत नसेल मित्रांनो, पण आपला राजन कमळीला म्हणतो देखील माझी देखील पहिला काहीतरी भूतकाळ आहे. त्यावेळेस मात्र हे सगळं ऐकल्याच्या नंतर कमळीला देखील माहीत नसतं तिच्या बाबांचा भूतकाळ, कारण की कमळीने आधीच सांगितलेलं असतं की मला बाबा नाहीत, मला फक्त आई आणि आबा आहेत. आणि आबांबाबतचं सत्य देखील अजून कमळीला माहीत नाही, कारण की आबा ह्या जग सोडून गेलेत याचं सत्य अजूनपर्यंत कमळीला माहीत नसतं. आणि तुम्हाला माहीतच आहे की आपल्या सरूने अजूनपर्यंत कमळीला खरा भूतकाळ सांगितलेला नसतो, म्हणजे नेमकं इथपर्यंत कशी आली, तिचे बाबा कुठे गेले, काय घडलं होतं याबाबत काही देखील आपल्या कमळीला माहीत नसतं. पण मित्रांनो, सरूने एवढे मोठे सत्य याच्यासाठी लपवलेलं असतं की कमळीला जर खरं सत्य समजलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण की कोणापाशी जर कमळी काय बोलली तर त्या लोकांना समजेल आणि कमळीवरती आपल्या कोणता देखील हल्ला होऊ शकतो. याच्यामुळे सरूने हे सगळं केलेलं असतं आणि सरूला माहीत असतं की असं करू देखील शकतात. आणि ही कामिनी त्या लायकीची आहे देखील मित्रांनो, कारण की ही अनिका आज ज्या काही पैशाच्या जोरावरती उड्या मारते, सगळं काय करते ना, तुम्हाला माहीत आहे की हे सगळं कोणाचं असतं, आपल्या पूर्ण आजीचं. आणि ह्याच्या सगळ्याचा अधिकार कोणाचा असतो, पूर्ण आजीच्या मोठ्या नातीचा, म्हणजेच आपल्या कमळीचा. पण त्यांना अजूनपर्यंत ती भेटली नसती, कारण की त्यांना माहीतच नसतं की कमळीच त्यांची खरी नात आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला माहीतच आहे की ही अनिका ऋषीवरती खूप सारं प्रेम करत असते आणि तिला वाटत असतं की ऋषी शेवटी तिच्यासोबतच लग्न करेल. पण मित्रांनो, सगळ्यात मोठा महामूर्खपणा ह्या अनिकाचा होतो. अनिकाला वाटत असतं की ऋषी तिच्यासोबत लग्न करेल, पण ऋषीच्या मनामध्ये त्या अनिकाबाबत थोडी देखील रिस्पेक्ट राहिलेली नसते आणि तिला ती आवडत देखील नसते. आणि नयनतारा मॅडमने आत्तापर्यंत खूप साऱ्या ऋषीसाठी मुली शोधलेल्या असतात, त्याच्यामुळे आता ऋषीकडे दुसरा तिसरा ऑप्शन नसतो, कारण की ऋषी म्हणत असतो की मला इतक्यात लग्न करायचं नाही, पण आता नयनतारा मॅडम त्याला फोर्स करतात आणि नयनतारा मॅडमला आपली कमळी आवडत नसते. पण ऋषीच्या मनामध्ये एकच गोष्ट असते, ऋषीला एवढ्या श्रीमंत किंवा कोणत्या देखील पैशावाल्या मुलींसोबत अजिबात देखील लग्न करायचं नसतं. ऋषीला वाटत असतं की त्याला फक्त ती समजून घेईल, तिच्यात काहीतरी चांगले संस्कार असतील, जिद्द असेल, चिकाटी असेल, अशा मुलीसोबत त्याला लग्न करायचं असतं. आणि हे सगळे काही गुण मात्र आपल्या कमळीतच आहेत, दुसरं कोणात नसतातच. आणि तुम्हाला माहितीच आहे की ऋषीची वहिनी देखील त्याला सांगत असते की कमळीबाबत विचार करायला हरकत नाही. आणि ऋषीच्या मनामध्ये देखील आता सारखं कमळीबाबत विचार येत असतात. आणि तुम्हाला माहीतच आहे की आपला ऋषी कमळीची किती काळजी घेतो, त्याच्यामुळे निंगीला देखील एक गोष्ट कळालेली असते की ऋषी सरांना कमळी आवडते आणि त्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहेत पण सांगत नाही. पण रु-, कमळीच्या मनामध्ये असं काही देखील नसतं, कारण की कमळीला वाटत असतं की ऋषी सर एवढे मोठे आहेत, ते एवढे मोठे पैशावाले आहेत, त्याच्यामुळे आपल्यासारख्या मुलीचं आणि त्यांची बराबरी होत नाही. त्याच्यामुळे कमळीला वाटत असतं की आपण गरीब आहे, त्याच्यामुळे आपण असल्या कोणत्या देखील भानगडीत पडायचं नाही. पण ऋषीला अजिबात देखील पैसा किंवा कोणत्या देखील गोष्टीमध्ये इंटरेस्ट नसतो, हे तुम्हाला पण माहीत असेल. पण ऋषी ठरवतो की आता काही जरी झालं तरी आपण कमळीला प्रपोज करायचं. तर मित्रांनो, आता ऋषीच्या मनामध्ये कमळीबाबत प्रेम असतं, त्याच्यामुळे आता ऋषी कमळीला प्रपोज करायचं ठरवतं. पण मित्रांनो, ही अनिका परत मध्ये येते. अनिका म्हणते की ऋषी, मी तुझ्यासोबत लग्न करेल, नाही तर मी काही देखील माझ्या जीवाचं बरं वाईट करेल. पण हे सगळं ऐकल्याच्या नंतर ऋषीला देखील कळत नाही आता काय करावं. तर आता चक्क ही कामिनी आणि रागिनी सगळेजण ऋषीच्या घरी जातात आणि चक्क अनिकासाठी म्हणजेच ऋषीला विचारतात. म्हणजे आता ज्यावेळेस मात्र नयनतारा मॅडम आणि यांची बैठक होते त्यामध्ये मात्र ऋषीसाठी लग्नाची मागणी करायला अनिकाच्या घरचे जातात. पण मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की ऋषीला अजिबात देखील अनिका आवडत नसते, त्याच्यामुळे ऋषी साफसाफ नकार देतो. पण नयनतारा मॅडमसमोर ऋषीला रश-, नकार देणं खूप कठीण असतं, कारण की नयनतारा मॅडमचं सगळं काय ऋषी ऐकत असतो. पण त्यावेळेस मात्र ऋषी म्हणतो की मी त्या अनिकासोबत मुळात देखील लग्न करणार नाही. पण नयनतारा मॅडमला माहीत असतं की आपला किती मोठा बिझनेस आहे, त्यांचा किती मोठा बिझनेस आहे आणि जर हे लग्न झालं तर आपला फायदाच फायदा आहे. कारण की नयनतारा मॅडमला आधीपासूनच कमळी आवडत नसते, त्याच्यामुळे ती ऋषीला म्हणते की तू कोणाच्या देखील प्रेमात पडशील आणि कोणाला देखील ह्या घरी घेऊन येशील, कारण की जसं की तुझ्या भावाने केलं, जसं की तुझी वहिनी आली, पण मला ती अजिबात देखील आवडली नव्हती. पण तुम्हाला माहीतच आहे की वहिनीमध्ये त्यांच्या काही देखील कमी नाही हे ऋषीला देखील माहीत असतं. पण ऋषी म्हणतो की मी त्या अनिकासोबत लग्न करणार नाही. आणि मित्रांनो पुढे तुम्हाला पाहायला भेटेल की ऋषी आणि कमळीची लव्ह स्टोरी हळूहळू चालू होते. पण त्यावेळेस मात्र कमळी सांगते की ऋषी सर मला माहिती आहे तुम्ही चांगली मुलगी डिझर्व करता, पण तुम्ही माझ्यासोबत लग्न करू नका. पण त्यावेळेस मात्र कमळीला ऋषी सांगतो की तू काळजी करू नको कमळे, मी आपल्या दोघांच्या घरच्यांना देखील तयार करेल. पण मित्रांनो आता कमळीसमोर देखील खूप मोठं सत्य येतं, कारण की मित्रांनो नयनतारा मॅडमला वाटत असतं की कमळी एक गावच्या पै, तिच्याकडे काही पैसे आहेत का, एकदम गरिबांची मुलगी, म्हणजे असं तसं तिचे विचार असतात. पण तुम्हाला माहीत आहे का आता पुढे तुम्ही बघसाल की कमळीच्या समोर सगळ्यात मोठं सत्य उघडकीस येतं की कमळी हीच राजन सरांची मोठी मुलगी असते. आणि मित्रांनो ज्यावेळेस मात्र कमळीला कळतं की सरू म्हणजे तिच्या आईचं नाव खरं सरू नाही आहे, तर खरं तिचं नाव गौरी आहे, त्यावेळेस मात्र कमळीच्या पायाखालची जमीन सरकते. कमळीला कळतं की एवढं मोठं सत्य माझ्यापासून का लपवून ठेवलं असेल आईने आत्तापर्यंत. तर कमळी हे सगळं विचारण्यासाठी आईकडे जाते. त्यावेळेस मात्र सरू तिला बजावून सांगते की तू इथून पुढे कधी मुंबईला जायचं नाही आणि मुंबईला गेली तरी त्या लोकांकडे जायचं नाही. आणि खूप म्हणजे आता कमळीला सगळं काही सत्य कळालेलं असतं. त्यावेळेस मात्र आपली पूर्णाजी देखील खूप आनंद होती. पूर्णाजीला कळतं की कमळीच तिची मोठी नात आहे. पण मित्रांनो हे सगळं कळाल्याच्या नंतर तुम्हाला माहीतच आहे की आपल्या पूर्णाजीमध्ये आणि या कामिनीमध्ये एक ॲग्रीमेंट झालेलं असतं की जर ती मोठी नात सापडली तर पन्नास टक्के सगळी काय प्रॉपर्टी तिच्या नावावरती होऊन जाईल, म्हणजेच आपल्या कमळीच्या नावावरती. आणि कमळीच्या नावावरती एवढी मोठी प्रॉपर्टी होणार म्हणजेच तुम्हाला कळतंयच मित्रांनो की आपली कमळी किती श्रीमंत होऊ शकते. पण हे सगळं होत असताना मात्र हे कामिनीला देखील आवडत नाही आणि ना त्या रागिणीला देखील आवडत नाही. पण हे सगळं होत असताना ऋषीच्या मनामध्ये कमळीबाबत आधीपासूनच खूप सारं प्रेम असतं आणि ऋषीला फरक देखील पडत नसतो की कमळी गरीब आहे का श्रीमंत आहे. पण नयनतारा मॅडमला वाटत असते की कमळी गरीब आहे. पण मित्रांनो ज्यावेळेस मात्र सगळ्यांना कळेल की आपली कमळी एवढी श्रीमंत आहे त्यावेळेस मात्र सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकणार आहे. कारण की सगळ्यांच्या असं सत्य येणार भयानक की कमळीकडे एवढा सारा पैसा आहे ही आहे. पण मित्रांनो त्यावेळेस मात्र तुम्हाला माहिती आपली कमळी किती जरी पैसा आला काही जरी आलं तरी त्याला अजिबात देखील ॲक्सेप्ट करणार नाही, कारण की तिच्या आईने तिच्यावरती खूप चांगले संस्कार लावलेले आहेत. त्याच्यामुळे कमळी त्यांच्या पैसा आणि प्रॉपर्टी बघून त्यांच्याकडे जाऊच शकणार नाही. कारण की राजन सरांनी किती जरी फोर्स केला तरी तुम्हाला माहितीच आहे की आपली म्हणजे जी काही कमळीची आई सरू आहे ती त्यांच्याकडे बिलकुल देखील जाणार नाही. कारण की तिला माहीत असतं की तिच्यावरती आज ही वेळ कोणामुळे आली, कारण की त्याच लोकांनी यांना मारण्याचा देखील प्रयत्न केला होता आणि यांना घरातून बाहेर देखील काढलं होतं. पण मित्रांनो पुढे आता कमळीचं सगळ्यांसोबत चांगलं बॉन्डिंग झाल्यामुळे आता पूर्ण आजी देखील कमळीला त्या घरामध्ये आणण्यासाठी खूप उत्सुक होणार आहे, खूप तयार देखील होणार आहे. पण मित्रांनो हे सगळं घडत असताना तुम्हाला काय वाटतंय?
कमळी आणि ऋषीची प्रेमाची कहाणी सुरू झाल्याच्या नंतर ही अनिका काही शांत बसणार नाही. नयनतारा मॅडमला कमळी आवडत नाही, त्याच्यामुळे नयनतारा मॅडम कमळीला सून म्हणून लगेच ॲक्सेप्ट करणार नाही. पण मित्रांनो, कमळी आणि ऋषीचं एकमेकांवरती प्रेम असल्यावरती तुम्हाला काय वाटतंय, कमळी आणि ऋषीचं लग्न तर फिक्स होणारच आहे आणि हे तुम्ही पुढे बघसाल देखील. पण मित्रांनो मला सांगा, कमळी आणि ऋषीचं लग्न झालं तर किती चांगलंच चांगलं होईल. तर तुमचं याबाबत काय मत आहे नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ज्यावेळेस मित्रांनो आपल्या म्हणजेच राजन सरांना सगळं काही सरूचं सत्य समजेल त्यावेळेस मात्र राजननी सरूला त्या घरी आणणं गरजेचं वाटतंय का तुम्हाला, हे देखील कमेंट करायला विसरू नका. तर ही सगळी पुढे येणारे पुढचे अपडेट आहे मित्रांनो, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिला असेल तर राव कमेंट करा ना, तुम्ही कमेंट का करत नाही? कमेंट जास्तीत जास्त करा. कमळी ऋषीचं लग्न तुम्हाला पाहायला आवडेल का नाही? धन्यवाद.